चला म्हणजे स्वागत आहे तुमचं युट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझ्या आजूबाजूला बसा, मी कुठे बसलोय? मी बसलोय एका टेम्पोमध्ये. आपले नातेसंबंध जे हितसंबंध जे नातेवाईक आहेत त्यांच्या बहीण दोन नंबरची, त्याने आपल्याला इन्व्हाइट केलं आहे त्यांच्या घरी. आणि तिथून आपण कुठे चाललोय? बीचवर चाललोय. जैतापूरला कुठचा बीच चांगला आहे वगैरे आहे ते सांगणार. संध्याकाळी साडेपाच, अवघी अर्धा पाऊण तास आपल्याला एन्जॉय करायला मिळेल. पण जरा एक गावची मजा फिलिंग म्हणून टेम्पोतून बसून बऱ्याच वर्षाने, लहानपणी बसलो होतो पण तेच आता मजा घेतोय. मस्त या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. कसा का बीच आहे तो तुम्ही तुम्हाला एक्सप्लोर करून दाखवतो. हे काय जैतापूर मीठ गव्हाणे गाव. अरे जैतापूर मीठ गव्हाणे, बापरे बाप. हे बघा असं काय आलंय घर. बस आपल्याला माणसं येत आहेत पुढे, तर लोड होतील. टेम्पोमधून आपण कुठे आलो? टेम्पो मालवण बीचला आलो, जो जैतापूरला बीच आहे. बघा माझ्या बाजूला मागे अथांग असा समुद्र आहे. हा बघा अथांग समोर. इथे जो जैतापूर प्रकल्प आहे ना तो बघा इथे लेफ्ट साईडला हा जैतापूर प्रकल्प या पठाराच्या मागे किंवा डोंगराच्या मागे म्हणू शकता. आणि इथे जो ह्या साईडला आहे ना तो विजयदुर्ग किल्ला. विजयदुर्ग किल्ला तर तुम्हाला सगळ्यांना माहितच असेल, पण मी तुम्हाला सांगू ना संध्याकाळी वाजले सहा सव्वा सहा, अजून अर्धा तास आम्ही इथे थांबू शकतो. टेम्पो ट्रॅव्हलची गाडी आहे, आपले भाऊजी नातेसंबंध आहे, पण त्यांनी मनावर घेतला आणि इथे आम्हाला आणलं, ते खूप बरं वाटलं. म्हणजे आपला काय पॉईंट स्पॉट मिस नाही आला. मस्त थंडगार हवा येते, आम्ही तिचा आस्वाद घेतोय, सगळी फॅमिली आस्वाद घेते. तुम्ही असे नेहमी बाहेर पडत असाल ना, पडत असाल तर आपल्या चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. कसं तुम्हाला आपले ब्लॉग वाटत आहेत. कोकण श्री राजापूरची आपली चालू आहे, आडिवरे महाकाली मंदिर, कशेळी आणि आत्ता जैतापूर. तसंच उद्याचा एक दिवस आपला शेवटचा आहे आणि आपला परवा परतीचा प्रवास चालू होईल. उद्याच्या दिवसात तुम्हाला एकदम एक्सायटेड सरप्राईज काहीतरी बघायला मिळणार आहे. तर आम्ही व्हिडिओच्या ब्लॉगमध्ये आपल्या शेवटपर्यंत बनून राहा. आपले जे यूट्यूबचे व्हिडिओ ते नक्की बघत जा. Thank you.
वा वा, मस्त. बघा हवा बघा, अथांग असा समुद्र. तुम्ही घरून कुठून तरी Mumbai, Thane, Nagpur, Maharashtra, India, out of India, वर्ल्डमध्ये कुठेही बघू बघू शकतास, पण समुद्राच्या किनारे आल्यानंतर अशी फिलिंग येत आहे ना, बघा अशी मजबूत हवा आहे. सुपर्ब. सूर्य अस्ताला गेलेला आहे, झूम करून दाखवतो. आणि अशी भरपूर हवा गार. बघा इथे पोरं किल्ला करतायत, ते अद्वैत सुद्धा आहे, आनंदी अद्वैत आणि पोरं आहेत, फॅमिली आहे आपली पूर्ण. तिथे मी म्हणा ना, इथे विजयदुर्ग किल्ला आहे. मस्तच. बीचवर येऊन मस्त वाटलं ना, एन्जॉय करतोय. दाखवा आम्हाला अथांग समुद्र कुठे आहे. भरपूर अथांग समुद्र बघा. आनंदी आहे, मस्त आस्वाद घेतोय. आधी ये ना इकडे, मजबूत ना, एन्जॉईंग. आपण आलो, एक अर्धा तास झाला इथे, खूप मस्त एन्जॉय केला. विजयदुर्ग किल्ला बाजूला आहे आणि हा किल्ला या साईडला आहे तो जैतापूरचा प्रकल्प. बघितला सर, सागरीची रेंज कमी आहे, म्हणजे एक प्रायव्हेट बीच आपण बोलू शकतो. हो, मी जर बघतोय मगासून बागडताना, खेळताना, समुद्राशी बोलताना, तुझी भावना व्यक्त करताना, याचं मुख्य कारण म्हणजे आपण गावच्या सॉरी आपण मुंबई ठाण्याच्या धकाधकी जीवनामध्ये असतो आणि त्याच्यामध्ये वेळ काढून येणं खूप गरजेचं आहे. मोठा श्वास घेणं, दीर्घ घेणं, मेडिटेशन करणं. पण इथे आल्यानंतर थोडाफार म्हणा अर्धा पाऊण तास, एक तास आल्यानंतर एन्जॉय केल्यासारखं वाटतं की नाही. ह्याच आठवणी, ह्याच आस्वाद हा आपण समुद्राशी बोलतो आणि त्याच आठवणी परत घरी घेऊन जातो. असेच आपले छान छान व्हिडिओ बनवण्यासाठी नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला एन्जॉय करूया बीच. सकाळ सकाळ मस्त घावणे चटणी खातोय, एकदम सॉफ्ट घावणे आहेत आणि मस्त चटणी. सकाळच्या पाऱ्या ऊन आहे, छान तुळशी वृंदावन फुललेली आहे हे बघा इथे. आणि बघा गुलाब बघा कसा भरला, हा पांढरा गुलाब आणि मागे झेंडू आणि सूर्यनारायण देवता. सकाळच्या वेळेला आठ साडेआठ, सुंदर असं दर्शन.
हं.
इकडे बघ, आज दिवस दुसरा बरोबर, गुरुवार, व्हेज वार. आज काय जेवणाचा बेत आहे इथे?
आज काळ्या वाटाण्याची आमटी.
काळ्या,
काळ्या वाटाणे, काळे वाटाणे भाजी.
अच्छा, कांदे वाटाची मस्त आमटी आणि चपाती दिसते.
हा, चपाती.
तू चपात्या करतेस गरम गरम बरोबर?
हो हो.
बरोबर, गरमागरम चपात्या. आणि अजून काय मग गोड वगैरे असं काय आहे का?
गोड गुलाबजाम आहे.
दाखवा आम्हाला. केले आहेत, करायचे आत्ताच केलेस, तूच केलेस ना डिटेलमध्ये?
केलं केलं.
आईला
गुलाबजाम आणि मी आईनी सगळं जेवण केलं, मी म्हटलं मी फक्त गुलाबजाम आणि चपाती करते.
दाखवा आम्हाला गुलाबजाम जवळ. हा हा, मस्त छान सुगंध येतोय काय ग?
हम्म.
आणि आत्ताच बनवली दिसतंय बघ ना, गरम गरम वाफ येत आहे.
हो हो.
वा, छान असा बेत. काल आपण रात्री काय खाल्लं होतं? खेकडे खाल्ले होते ना?
खेकडे खाल्ले.
खेकडा तर असं छान झाला, पण दाखवता आला ना की एवढे मस्त होते.
हां हां.
तुम्हाला पूर्ण घराची टूर्स दाखवलं मंडळी. आणि इथे आम्ही जे एक दीड दोन दिवस राहिलो, तिकडचा आस्वाद वगैरे घेतला आणि आता आपला रात्री परतीचा प्रवास चालू होणार आहे.
हो.
ही संपूर्ण कोकणची तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आवडत नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
Thank you. एकदा दाखवतो परत मंडळी तुम्हाला. हा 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 हा, मस्त स्मेल येते, क्या बात आहे.
रन केलेले आहेत, कमी बॉलमध्ये जास्त रन केले आहेत, बद्दल सत्कार केला जातो. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. क्या बात आहे, thank you. ए क्या बात आहे. दादू त्याची एकदम प्रॉपर बॉलिंग करतोय आणि बॅटिंगला कोण आहे बघा, अद्वैत. अरे वा, वेल शॉट. अशीच गावच्या क्रिकेटची मजा खेळली जाते. दादू एकदम टाईट बॉलिंग करतोय. अद्वैतला कमी बॉलमध्ये जास्त रन पाहिजे. Come on, good shot, very nice. चला मंडळी, इथे आलो होतो कुठे, जैतापूरला. आणि कुठचा गाव?
सु सुवर्णवाडी.
सुवर्णवाडी जैताप
सुवर्णवाडी मिठगवाणे.
जैतापकर.
दिवस, दीड दिवस, पावणे दोन दिवस, दोन दिवस, जे काय दिवस राहिलो असा काय पाहुणचार केला गेला.
मस्त.
मेन व्यक्ती आईसाहेब, आईंचे भर धन्यवाद.
हो हो, आईने भरपूर पाहुणचार भरपूर.
आल्या दिवसापासून डोसे चटणी ते आज आपण परत त्या खाल्ला आनंदी घावणे चटणी किंवा जेवण म्हणा, चिकन चिंबोरी.
घावणे चटणी, चिंबोरी.
आणि चिंबोरीचा रस्सा तर छानच झाला, मला खूपच आवडला. मी एक्स्ट्रा एक दोन चपात्या जास्तच खाल्ल्या आणि ह्या लोकांना मग उरल्या नाहीत, असा काहीतरी झाला प्रकार, पण हरकत नाही. आज प्रसाद रावांचे खास धन्यवाद, त्यांच्यामुळे आम्हाला हे, त्यांना त्यांच्या वहिनी भेटल्या, आम्हाला त्यांना आमच्या वहिनी भेटल्या आणि त्या वहिनींमुळे आम्हाला हे गाव, त्यांचे आई भेटली आणि तिने मन मनापासून सगळा पाहुणचार केला.
आई वडील.
गावच्या आपण जेव्हा भेट घेतो ना, म्हणजे आपण आता निघायला परत मुंबईला जातो तेव्हा वयस्कर मंडळी येतात असं मी ऐकलं होतं लहानपणी. तसेच आपल्याबरोबर या आजी आलेल्या आहेत शेजारीण. नमस्कार आजी.
आजी ठेवायचो ना मधी.
हां <laughs> नमस्कार. आणि सगळा छान पाहुणचार झाला. आम्हीच आम्ही त्यांना आमच्या घरी इन्व्हाइट केलं आहे. जे काय त्यांनी मनापासून केलं ते खूपच आम्हाला बरं वाटलं. अजून एक शेवटची आणि तुम्हाला एक महत्त्वाची व्यक्ती मी दाखवतो या व्हिडिओ फ्रेममध्ये. या व्यक्तीवर तर मग एक दोन मिनटं बोलायचं आहे. ते आहेत आम बाबा.
अहो ते बघ कपडे.
त्यांना आमचे बाबा म्हटलं तरी चालेल, बरोबर? बरोबर नक्की ना? यांना आमचे म्हणण्याचं का मत हे, आम्ही याला फर्स्ट टाइम भेटलो, म्हणजे एका कार्यक्रमात भेटलो होतो ह्यांच्या मुलीच्या लग्नामध्ये, पण अशी ओळख पहिल्यांदाच आमची होते असं मला वाटलं नाही. ही व्यक्ती बाबा कामाला जायचे दुपारी, जेवणाच्या आधी, दुपारनंतर, पण ह्यांनी एवढं इन्शुअर केलं होतं की ए त्यांना चपाती मिळाली का, त्यांना भाकरी मिळाली का, त्यांना ता भात दिलायस का, त्यांना चटई दे झोपायला, उशी दे, त्यांना काय कमी पडू नये. ह्या माणसाने शेवटपर्यंत बघितलं ते पुरेपूर आपल्या येणाऱ्या काय म्हणतात घरी जे पाहुणे मंडळी येतात त्यांना आपुलकीचं नातं ह्याने निर्माण केलं. त्यामुळे खरंच बा तुमचे धन्यवाद. मला जर कोणी विचारलं तुला जैतापूरला मिठगाव यायला आवडेल का, तर मी सांगेन हो नक्कीच आवडेल. आणि ह्या सगळ्यांच्या आपुलकीच्या प्रेमामुळे. काय म्हणाल बाबा?
ना ते थोडेसे जास्त बोलत नाही, पण मी त्यांच्या भावना समजू शकतो. आणि खरंच आई वडिलांना धन्यवाद, प्रसाद आणि वहिनी साहेबांना धन्यवाद. काय आनंदी म्हणशील एक थोडक्यात शेवटचं क्लोजिंग नोट?
खरं सांगायचं तर ना, पहिले मला याला इथे टेन्शन आलं होतं, पण जे जेव्हा मी इथे आली तेव्हा असं वाटलं अरे यार अजून राहायला पाहिजे होतं, एवढं यांनी आपुलकीने वागणूक दिली. नंतर एवढं म्हणजे असं मला वाटलंच नाही मी माझ्या बहिणीच्या माहेरी आले, मला असं वाटलं मी माझ्याच घरी आले, एवढे छान ते राहिले माझ्याबरोबर आणि मस्त पाहुणचार दिला, छान छान खायला दिलं, बाबांनी काळजी घेतली, त्याच्यामुळे मला खूप छान मजा आली. उलट आता जाताना थोडंसं असं भरून येते, आता काय माहिती पुन्हा कधी यायला मिळेल म्हणून, पण मी नक्की आवर्जून येईल आणि त्यांना पण मी सांगते तुम्ही पण नक्की आमच्या घरी या आणि मला पाहुणचार करायला संधी द्या.
म्हणजे तुझं आपल्या घरी यायचं त्यांना हा इन्व्हाइट करतेस, बरोबर?
हो.
चला आपण बघूया कधी ते घरी येतील, पण आपण आता इन्व्हाइट ऑलरेडी दिलेलं आहे. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिठगवाणे जैतापूरमधलं राहणीमान, जे आमच्या आप्तेष्ट आहेत, नातेसंबंध, त्यांच्या जवळ आपण राहिलो, त्यांचा पाहुणचार केला, त्यांचं घर दाखवलं या क्लिपमध्ये, या व्हिडिओमध्ये. तुम्हाला आपले असे व्हिडिओ छान छान बघायचे असेल तर आपल्या नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. न विसरता अजून एक आपण इकडचा जो देव आहे त्याचा जय जयकार करूया. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया, श्री अंजनेय स्वामी महाराज की Thank you.
मोरया. मोरया. जय.
आणि शेवटचं माझ्या लाडक्या एका व्यक्तीला thank you बाबा. आता पण तुम्ही बघितलं आपण जैतापूरवरून आता पुढे चाललो रत्नागिरीला. मध्ये आहे पावस स्टॉप. आपली आता गाडी थोडी एक पाच दहा मिनिटासाठी थांबलेली आहे एस टी. इथे पावस बस स्टॉप लागला. रत्नागिरीला आपण पोहोचून नऊ साडेनऊला आणि आपली साडे दहा अकराची तुतार एक्सप्रेस आहे म्हणून रत्नागिरीवरून. या प्रवासाला पुढे कंटिन्यू राहूया. मस्त गारगार संध्याकाळचा प्रवास. पावस.
एक वाजता येण्याची शक्यता आहे. आपल्याला होत असलेल्या त्रासाबद्दल आम्ही दिलगीर आहोत.
एक वाजता येणार आई.
कृपया ध्यान दीजिए.
दुसरे.
मैंगलोर से आने वाली मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस को जाने वाली गाड़ी नंबर एक दो एक चार मैंगलोर मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस सुपरफास्ट अपने निर्धारित समय शाम दस बजकर तीस से दो घंटा तीस से Unreserved general compartment one second, unreserved general compartment two third, A C two five one four, A C three five one fifth, A C three five two six, A C three.